महाराष्ट्रभरात गाजत असलेल्या विशालगड हिंसाचार प्रकरणी काल चाळीसगाव येथे चाळीसगाव अल्पसंख्याक विकास मंडळाच्या वतीने तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले असून या प्रकरणात हिंसाचार करणाऱ्या दंगेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच या हिंसाचारात नुकसान झालेल्या निष्पाप लोकांना तात्काळ आर्थिक मदत देण्याची मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी चाळीसगाव अल्पसंख्याक विकास महामंडळाचे तालुका अध्यक्ष मुराद पटेल, सचिव अजीज खाटीक, सलमान खान, अलीम बाबा शेख, बाबा ठेकेदार, शिवसेना उबाठा गटाचे नेते वसीम चेअरमन यांच्यासह अनेक मुस्लिम समाज बांधव मोठ्या प्र- संख्येने उपस्थित होते. यावेळी B B N twenty four न्यूजशी संवाद साधताना शिवसेना उबाठा गटाचे अल्पसंख्याक नेते वसीम चेअरमन यांनी शहराचे गढूळ झालेले वातावरण पाहता शहरात धार्मिक सलोखा व शांतता कायम ठेवण्याचे आवाहन केले आहे.
चाळीसगाव शहरामध्ये गेल्या दोन दिवसापासून वातावरण खराब आहे आणि महाराष्ट्रामध्ये विशालगड या कोल्हापूर गावामध्ये अत्यंत वाईट घटना घडल्यामुळे अ, गृहमंत्री यांनी दखल घेऊन तात्काळ कारवाई करण्याची आमची समाज बांधवांकडनं विनंती. आम्ही विष्णुरतन डॉक्टर साहेब बाबा बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानच्या कायद्यानुसार आम्ही काम करणारे आहेत, संविधानवर चालणारे लोक आहेत. आणि माझी विनंती आहे समाजकंटकांना, आमच्या चाळीसगाव तालुका शंभर वर्षापर्यंत आजपर्यंत इथे कोणत्या प्रकारचा गालबोट लागलेला नाही. कोणता समाजकंटक याला जर गालबोट लागण्याचा प्रयत्न करत असेल, आम्ही त्याला यशस्वी होऊ देणार नाही. माझी मुस्लिम मराठी बांधवांना अशी विनंती आहे, तुमचा व्यक्तिगत राजकारण, व्यक्तिगत भानगड सोडून या विषयाला तुम्ही तोंडावर आणू नका आणि चाळीसगाव शहर पोलीस प्रशासनाच्या पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आम्ही शांततेच्या मार्गाने आमचं निवेदन दिलेलं आहे. आणि वेळी वेळेला आमचे संदीप पाटील साहेब, पोलीस ऑपरेशन डेप्युटी साहेब यांनी आम्ही सूचना दिलेल्या त्या आरोपींना तात्काळ आणून यांनी कारवाई केली. त्याबद्दल आम्ही अल्पसंख्याक मुस्लिम मंडळ व मी शिवसेना अल्पसंख्याक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या या वतीने आम्ही यांचा आभार व्यक्त करतो. आणि परत मी सर्व समाज कंटकांना आवाहन करतोय, तुम्ही हे लक्षात घ्या का हे चाळीसगाव तालुका शंभर वर्षाचा इतिहास आहे. पाटणादेवी मुसा कादरी बाबा याचे एक एक आपली संदेश आहे, याला गालबोट लागण्याचं काम करू नका. जो जो कोणी करत असेल त्याला कोणत्याही समाजाचा पुढारी, भाऊ, नातेवाईक, कोणी राजकीय माणूस त्याला पाठबळ देण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला आपला तालुका सुफलम सुंदर ठेवायचा असेल तर सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी याची दखल घ्यायला पाहिजे. मी एवढी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साप्ताहिक बसवभूमिकासह B B N twenty four न्यूजसाठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.